तनेश्वर प्रकाश पाटील यांचा मोबाईल पडलेला आहे, पण तो साई ग्रुपला एक ऑफर आहे, ज्याला मोबाईल मिळाला असेल त्यांनी मोबाईल द्यावा, तो 2 किलो चिकन संध्याकाळी पोच करेल.
कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन.
सेमीफायनल मध्ये प्रवेश केला.
पहिली टुर्नामेंट. नितुदा, कसा वाटला?
सेमीफायनल मध्ये प्रवेश केला, आता पुढचा बघू प्रवास.
हॅलो मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Aniket Mhatre यूट्यूब चॅनलवर. ना आज पहिली मॅच आहे आमची रानाला इकडं साई स्पोर्टची. ना पहिला तर आमचा बॅट्समन नाही प्रणय पाटील, बघू तो असून नसून काय आमच्या टीमवर फरक पडते का. लढाई भेटू चला रात्री. झाल्या परी स्पॉटमध्ये बघू, आज मॅच पण आहे तर काही जेवतो रे. कस्टमर राहणंच काही पहिला. हो हो, बघा कसा आहे. तनेश्वर.
पवन ते येणार काही नाही, रोज येतील भेटतील जातील, पण बिचारे येतात माझ्या शॉपमध्ये, जाम सपोर्ट आहे पोरांचा म्हणा.
शुभम, तर कसा काय चाललंय?
मस्त चालले. तनेश्वर येते रोज कपडे घालून जाते.
हा, तुम्हाला सगळा भेटेल, बॅटी, बुटा, कपर. अजून परागदा काय जॅकेट आण का?
सगळं आहे, तुम्ही या.
नक्कीच विजिट द्या आपल्या भावाच्या दुकानाला. तिथला आता काही नाही, तिसरा ग्लास चालू आहे थंड्याचा, अंगावर आहे परागदाचे. स्पॉटचे मेन समर्थक. आज मॅच आहे आपली, जिंकल ना? काही बोलू शकते का तू? बोले अ बाहुबली, एक बॉल सा मारशील का म्हणा?
100% तुला चॅलेंज करतो.
ठीक आहे, चल.
मात्र तयार, सामने बाहुबली सूरज बीमार छे छे वाटते बीमर टाकल्याबद्दल.
अख्खी दिवसांचा म्हणून तो बीमर पडले, पण चॅलेंज अजून बाकी आहे.
पुन्हा येईन मी बोलते, पुन्हा बघूया. बाहुबली सूरज तयार आणि 4 धावांसाठी. नितू, तुम्हाला काय बोलू शकतो तुम्ही?
बाहुबली चॅलेंज आले, 2 बॉल एक पण नाही षटकार मारू शकला.
बिमर कोणी मारला तो?
चौका गेला तो.
चौका कला.
मग काय गेला?
तुला काय पाहिजे? तुझा ना बॅटचा संबंध काय? तू बॅटिंग करते.
तनेश्वर प्रकाश पाटील यांचा मोबाईल पडलेला आहे, पण तो साई ग्रुपला एक ऑफर आहे, ज्याला मोबाईल मिळाला असेल त्यांनी मोबाईल द्यावा, तो 2 किलो चिकन संध्याकाळी पोच करेल. बरोबर?
जिम्मेदारी कोणची?
जिम्मेदारी कोणची तुझी ना?
तुम्ही सांगितलं जिम्मेदारी.
चिकन देवाची जिम्मेदारी ना? हा.
मोबाईल.
मोबाईल ए देऊ बोला.
ए फोन दे दादा.
ए बोला देऊ, बोला बोला, देऊन टाक. चिकन कबूल करा.
झाला झाला.
6 चेंडू आणि या 3 धावांची आवश्यकता आहे. धीरज गोलंदाजी मार्कवर सज्ज झालेला आहे शेवटच्या षटक हाताळण्यासाठी. फुलटॉस आणि फुलटॉस वर फुल टोल वसूल. काम 25 सामना जिंकलेला आहे साई स्पोर्ट्स खारबाव संघाने.
What a finish! Akshay Patil hero ठरलाय या मॅच मध्ये, जबरदस्त.
आहे. हा सामना एक फारच मोठा सामना होता, कारण बक्षीस पात्र फेरीसाठी जर पात्र व्हायचं असेल तर सामना जिंकणं गरजेचं होतं. चेंडू हातात होता, मनात काय होतं आणि इतर गोलंदाजांची जी साथ मिळालेली आहे त्याबद्दल काय सांगाल?
पूर्ण टीमने चांगला वर्क केला आणि चेंडू हातात होता असं वाटत होता का आम्ही प्रॅक्टिसच्या मुलं असं वाटत होता का जिंकणारच.
Practice makes the man perfect असं नेहमीच म्हटलं जातं. आता सेमीफायनलची फेरी गाठलेली आहे. एकूणच वातावरण कसं आहे, गावकऱ्यांचा सपोर्ट जो मिळतोय त्याबद्दल देखील काय बोलाल?
गावकऱ्यांचा जर सपोर्ट असतोच आम्हाला, कारण की गावकरी आहेत म्हणून आम्ही खेळतो त्यांच्या साथामुळे.
इथे मात्र
14 धावांची आवश्यकता असेल.
मिशन इम्पॉसिबल संघ आपण पाहतोय. कॅप्टन लेडिंग फ्रंट, कप्तान चले सीनातान. Aniket Mhatre गोलंदाजी ट्रॅकवर आपण पाहतोय.
लास्ट बॉल आणि इथे महेंद्र पाटील झेल पकडतात, फलंदाज बाद, विकेट मिळाली अनिकेतला आणि याचबरोबर 13 धावांनी विजय मिळालेला आहे साई स्पोर्ट खारबाव संघाला. Many many congratulations Sai Sport Kharbav and hard luck tough luck team. आज ओपनिंग पार्टनर चेंज झाला, त्याचा कुठला दबाव होता?
ॲक्च्युली मी ओपनिंग करत नाही आहे, आमचा प्रणय आणि करणच करतोय, बट दोघे नसल्यामुळे आज मला प्रमोट केला. मी वन डाऊनला खेळतोय जास्त करून, बट आज प्रमोट केलं. दोघे बॅट्समन नसल्या कारणाने माझ्यावरती खूप जिम्मेदारी होती, त्याप्रमाणे मी खेळलो.
मॅचमध्ये एंटर मॅच आपण जर विचार केला, ज्या वेळेला थर्ड मॅच सुरू होती त्यावेळेला महेश एक षटकार आणि चौकार मारला कारिवली संघाच्या कॅप्टन, त्यावेळेला तुमच्या मनामध्ये काय भावना होत्या?
ॲक्च्युली प्रेशर नव्हता, कारण ही पिच अशी आहे की बॉलरांना पण तेवढाच सपोर्ट आहे. तुम्ही जर बॅट्समन चांगले कनेक्ट करणार तरच तुम्हाला लागणार आहेत, नाहीतर बॉलरांना पण तेवढाच चान्स आहे. मी प्रत्येक वेळी माझ्या बॉलरला तोच सांगितलं की तुम्ही चांगली बॉलिंग करा, टप्पा चांगला ठेवा, तुम्हालाही त्याचा बेनिफिट होणारच आहे.
शुभेच्छा असेल. तर मित्रांनो, हा होता पराग, अतिशय सुंदर खेळ ज्याच्या माध्यमातून आपल्या
पर्यंत 3 मॅच जिंकल्या, आता चौथी मॅच आमची आहे राजनोली विरुद्ध. तुला काय वाटते, कसा काय जमला?
बघू आता पुढे टॉप 8 मध्ये आहो.
टॉप 8 मध्ये आहो?
हां, टॉप 8 मध्ये आता बघू, पुढे जायचा प्रयत्न करू आणि फायनल जिंकण्याचा सुद्धा प्रयत्न करू आपण.
धनेश्वर, तुला काय वाटतंय?
काही नाही, जिंकावं, फायनल मारावं ऐसा पहिलीच.
चलना है जब खुद के पैरों पर तो भरोसा क्या करना गैरों पर. हाँ, ये बहुत बढ़िया देखे, सेंसिबल cricket. और यहाँ मुझे लगता है क्या मैच फिनिश. हाँ, ये भाई देखे मैच फिनिश, चौके के साथ यहाँ पर मैच को किया फिनिश. 3 ओवर का खेल कंप्लीट होने के साथ साथ है और कांग्रेचुलेशन बात देना चाहेंगे, टॉप 4 में पहुंचता हुआ saishsports खारबाव टीम. खूब मजा आएगा जब ये टीम फिर शाम के बाद.
कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन.
सेमीफायनल मध्ये प्रवेश केला.
पहिले टुर्नामेंट. नितुदा, कसा वाटला?
आता आम्ही सेमीफायनल मध्ये प्रवेश केला. आता पुढचा बघू प्रवास.
मुख्य प्रवेशद्वारावरती काही बाईक आहेत, गाडी आहेत, लाईट्स बंद करायची आहे. दोन चेंडू, दोनची गरज आहे. इथे जबरदस्त बाउन्सर आहे, तिखट बाउन्सर आणि हा चेंडू येथे डॉट आलाय. मॅच शेवटच्या बॉलवर, एक चेंडू दोन धावांची गरज. राहणार फायनल मध्ये की खारबाव फायनल मध्ये?
कहना मुश्किल है और ये out of the box thinking मैं समझता हूँ गेंदबाज की. मैंने तो बिल्कुल भी सोचा नहीं था कि बाउंसर डालेंगे Aniket Mhatre, लेकिन क्या जबरदस्त इस्तेमाल किया है बाउंसर का, सही समय पर चौंका दिया पूरी तरह से बल्लेबाज को.
आता या ठिकाणी दबाव वाढत चाललाय. कॉमेंट्री बॉक्स मध्ये दबाव असेल? नाही. एक चेंडू दोनची गरज आहे. क्रिकेटचा विजय झालेला आहे. बघा, या ठिकाणी मुख्य प्रवेशद्वारावरती काही गाड्या चालू आहेत. लाईट बंद करा, लाईट बंद करा. फक्त बॅटरला त्याचा व्यत्यय येतोय. कार आहे, गाडी तिथेच थांबवा आणि एक मिनिट गाडी बंद करा प्लीज. आमचे पाहुणे असतील त्यांनाही विनंती आहे, कारण मॅच शेवटच्या बॉलवर आलेली आहे. विलास स्मृती चषकाचा विजय होताना दुसरा सेमीफायनलचा सामना. 1 बॉल 2.
स्वर्गीय विलास स्मृति चषक 2024, खारबाव बाकी, राणाल बाकी, एक गेंद बाकी, 2 रन बाकी. दोनों टीमों के लिए अभी भी ढेर सारा हौसला बाकी है, कुछ भी हो सकता है. फील्डिंग की जमावट, third man fine leg circle के अंदर बाएं हाथ के बैट्समैन के लिए. मिड विकेट रीजन में सर्कल के अंदर खिलाड़ी थोड़ा सा अंदर की तरफ है और एक्स्ट्रा कवर सर्कल के अंदर है. ऑफ साइड में स्वीपर कवर बाउंड्री पर, लॉन्ग ऑफ बाउंड्री पर, ऑन साइड में ज्यादा प्रोटेक्शन बाउंड्री पर.
अटॅकिंग फिल्डिंग आहे. अनिकेत, 1 बॉल 2 आणि या वेळेला बॅटची आतली कडा आहे. एक धाव पूर्ण. सेकंडचा कॉल, धावबादची संधी आहे. कीपर कडनं झाली आहे मिस्टेक आणि याच बरोबर विलास स्मृती राहणार अंतिम फेरीमध्ये प्रवेश करणारा दुसरा संघ ठरलेला आहे. विकेट कीपर मोनिश तरेकडनं फार मोठी चुकी झाली आहे आणि इथे हा जल्लोष सेलिब्रेशन.
तर चला, हा ब्लॉग आपण इथेच एंड करू. ब्लॉग कसा आवडला नक्की तुम्हाला आवडला नसेल, कारण की झोप पण काही पुरी नव्हती आली, लगातार मॅची चालू होत्या आमच्या. फोन पण गाडीमध्ये होता ना, आम्ही हारलो सेमीफायनल. नक्कीच पार्ट ऑफ the game. लगातार हार जीत आमची होतच राहील. काय आहे तुमचा बाबा? मॅच बघली आहे काल? काय झाला सांगा, काय झाला सांगा.
Butterfly, butterfly, where are you going? Butterfly, butterfly, where are you going?
तर चला, हा ब्लॉग आपण इथंच एंड करू. Like, comment, share, subscribe. Bye bye, Radhe Radhe. Bye bye करा, चला बाय बाय करा.